Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
हरसूलमध्ये पावसाचा कहर, शेती आणि घरांचे मोठे नुकसान. DIGRAS तालुक्यातील हरसूल परिसरात आज झालेल्या मुसळधार पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला. काही तासांत झालेल्या अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झाले असून शेती आणि घरांचे मोठे नुकसान झाले आहे. या पावसाने शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांचेही कंबरडे मोडले आहे. शेतकरी गजानन बोके यांच्या पिकांचे नुकसान. अतिवृष्टीमुळे शेतकरी गजानन बोके यांच्या कपाशीच्या शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचले. यामुळे उभे पीक पूर्णपणे पाण्याखाली जाऊन उद्ध्वस्त झाले आहे. पिकांचे नुकसान झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. हातातोंडाशी आलेला घास या पावसाने हिरावून घेतल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. रितेश लाशिनकर यांच्या घराचे नुकसान. गावातील रहिवासी रितेश लाशिनकर यांच्या घरात पावसाचे पाणी शिरले. यामुळे घरातील फर्निचर, धान्यसाठा, कपडे आणि इतर घरगुती साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. अचानक आलेल्या या पुरामुळे सामान वाचवण्याची संधीही त्यांना मिळाली नाही. अतिवृष्टीमुळे झालेल्या या नुकसानीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. स्थानिक प्रशासनाने तातडीने नुकसानीचा पंचनामा करून नुकसानग्रस्तांना मदत जाहीर करावी, अशी मागणी जोर धरत आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.